राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
काखे तालुका पन्हाळा येथील गट नंबर 261 अ मध्ये गायरन प्लॉटिंग आहे. सदर जागेत काखे गावात लोकांचं पुनर्वसन झालंय. तसंच त्या जागेमध्ये लोकांनी गावात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलंय. त्या जागेवर दादासो मारुती सुरवसे यांची अतिक्रमण होतं. गटविकास अधिकारी पंचायत समिती पन्हाळा यांनी सदर अतिक्रमण काढण्यासाठी 31 मे 2025 पर्यंत मुदत देण्यात आली होती. परंतु ग्रामविकास अधिकारी यांनी कोणतीही नोटीस न देता 19 मे 2023 रोजी धनगर समाजाने पंचायत समिती येथे पन्हाळामध्ये आंदोलन चालू असताना आंदोलन करणाऱ्यापैकी काही लोकांचे गट नंबर 261 अ जे काही अतिक्रमण आहे त्यांचं असताना देखील जातीय द्वेषातून सूर्यवंशी यांच्या अतिक्रमण काढण्यात आली. तहसीलदार यांनी गट 203 अ मध्ये 23/1/2023 रोजी वाशी क्रमांक 6/2023 नुसार नोटीस काढून बौद्ध व ख्रिश्चन समाजाच्या दफनभूमीवर असलेले कुंभार समाजाचे वीटभट्टीचं अतिक्रमण आहे. सदर अतिक्रमण काढण्यासाठी सन 2023 रोजी तहसीलदार शेंडगे साहेब यांनी आदेश दिला असताना देखील राजकीय पाठबळामुळे ग्रामपंचायतीनं ते अतिक्रमण काढलं नाही. तरी ते अतिक्रमण तात्काळ काढल्यानं दिनांक 19 मे रोजी सूर्यवंशी यांचं काढण्यात आलेल्या अतिक्रमणाची चौकशी करून जातीय द्वेषातून काढल्याबद्दल ग्रामविकास अधिकारी यांच्यावरती गुन्हा नोंद व्हावा, तसेच गुन्हा नोंद न झाल्यास Republican Party of India Athawale यांच्या वतीनं तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल, असा प्रकारचं निवेदन पन्हाळा तालुका तहसीलदार यांना दिनांक 19 मे 2025 रोजी देण्यात आलं. यामध्ये अमर कदम, पन्हाळा तालुका अध्यक्ष सरदार तिवडे, धनाजी सूर्यवंशी, अविनाश दाभाडे, महादेव जाधव, दीपक सूर्यवंशी, ऋतुराज कदम, अंथोनी कदम, शिवाजी सूर्यवंशी, प्रदीप पाटील, दादासू सूर्यवंशी व अन्य पदाधिकारी उपस्थित होते.